नमस्कार, मी संजय सकपाळ, दिंडोशी विधानसभा 159मधनं आमदारकीचे इलेक्शन लढत आहे. या आमदारकीच्या इलेक्शनमध्ये लोकांना जे काम पाहिजे आहे दिंडोशी विधानसभेमध्ये, रस्त्याचे काम, शौचालयाचे काम, आरोग्याचे काम, शिक्षणाचे काम दिंडोशी विधानसभेमध्ये अजूनपर्यंत बरोबर झालेले नाही आणि त्या कामासाठी मी जनतेच्या कामासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. तरी महाराष्ट्राच्या शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या, शाहू महाराजांच्या विचाराने या ठिकाणी मी अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहे. लोकांच्या सगळ्या समस्येचं समाधान करण्यासाठी राजकीय सत्तेची चावी यावेळी माझ्या हातात द्यावी अशी आपल्याजवळ नम्र विनंती करत आहे. आणि दिंडोशीमधलं जे सलम झोपडपट्टी आहे, वन विभाग आहे, राशन कार्ड आहे, या समस्येचं समाधान मी करत आलो आहे आणि पुढे बी करेल असे आपल्याजवळ वचन करत आहे. आणि लोकांचं जे न्यायालयीन कार्यालय असेल त्याच्यासाठी पण रात्रंदिवस मी मेहनत करत आलो आहे, यापुढे बी करेन. आज दिंडोशीमध्ये मी गेले 30 ते 31 वर्ष काम केलेलं आहे, तरी या पुन्हा या संदर्भात मी या ठिकाणी उभे राहिलेलो आहे. तर या देशाच्या संविधानाप्रमाणे समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, सगळ्या समाजाचं काम करेन. आणि सगळ्या समाजाचं काम करेल अशी अपेक्षा मी बाळगतो आणि लोकांना या ठिकाणी वचन देतो की माझ्याजवळून काही काय झालं असेल तर आपल्याला माफी मागतो आणि पुढील वाटचाल या सगळ्यांनी आपल्या लोकशाहीमध्ये मतदानाचं करावं. सगळ्यांना मतदान टाकायचा अधिकार दिलेला आहे, तरी महाराष्ट्रामधल्या जनतेने करावं. जय शिवराय, जय भीम, जय संविधान, जय भारत. आपल्याजवळ संजय सकपाळ उपस्थित आहे. दिंडोशी विधानसभा, माझी निशाणी आहे किटली. 18 नंबरचं बटन दाबू बहुमताने निवडून द्यायला अशी अपेक्षा धरतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. पुढील कामाचा अंदाज घेऊन आपल्याला या ठिकाणी जे सेवेसाठी आपण आम्हाला वेळ दिलेला आहे त्यांचाही धन्यवाद करतो. आणि या ठिकाणी मी आपलं टायमिंग दिल्याबद्दल, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद, आभार प्रकट करतो. जय भीम.